बद्दल हे पूर्ण महाराष्ट्राला जगजाहीर आणि देशाला सुद्धा जगजाहीर आहे. परंतु तरी सुद्धा महाराष्ट्रातून पंतप्रधान होण्याची संधी पवार साहेबांना मिळत आहे म्हणून चिमणराव कदम साहेबांनी दोन हजार नऊ साली पवार साहेबांना जाहीर पाठिंबा दिला होता आणि पवार साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी या ठिकाणी केलं होतं. आम्ही आज चिमणराव कदम गट म्हणून या तालुक्यात या तालुक्यातील तुतारी हे चिन्हला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आदरणीय पवार साहेबांना आणि त्यांच्याच मर्जीतले आदरणीय धैर्यशील दादांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय चिमणराव कदम साहेबांच्या गटाला जी राजकीय कोंडी निर्माण होत होती ती पुन्हा या ठिकाणी होऊ नये ह्याचीच फक्त दखल घ्यावी. येत्या सात मेला तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून धैर्यशील भैयांना प्रचंड मतांनी विजय करा आणि पवार साहेबांचे हात बळकट करा. मला आयोजकांनी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि मी थोडक्यातच माझं भाषण उरकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.